तुमच्या मागे येतो म्हणलो होतो.
म्हणलं का?
त्याच्या मागे येतो म्हणलो होतो मी. म्हणून म्हणायचं आहे, कधी मायेचा अंत लागला नाही. तिघे दैवत फसले, मुग गिळून बसले. या मायेच्या मुळे त्या तीन देवाला फसावं लागलं. कोणत्या? धर्तरी, आकाश, आकाश आणि धर्तरी आणि वायू यायचं सुद्धा मायेच्या पुढे काही चाललं नाही बरं काय. म्हणून युगे धामानी पुरुषार्थ सांगा किती, आणि कथा पुराण ही महाराष्ट्राची संपत्ती. 28 युग होऊन गेलेत बरं काय. हा, आता लई सांगतो त्या टाइम जाते, म्हणून म्हणायचं आहे. आणि त्याच्या प्रश्नाचं उत्तर सांगतो आता. जो जना वर्गना तोची जाना उंटावरला शाना. तिघे महापुरुष चालविती जगाचे गाडे, आकार नाही म्हणून दिसनात डोळ्यापुढे. कोणत्या तीन पुरुषाला आकार नव्हता? या धर्तरी, या वायूला आकार नव्हता बरं काय, वाऱ्याला, म्हणून ते डोळ्यापुढे दिसला नाही. पहिला रूपाने पांढरा, दुसरा रूपाने सावळा, तिसऱ्याला रंग नाही म्हणून दोघाहून वेगळा. पांढरा म्हणजे दिवस आहे ना, आणि काळा म्हणजे रात्र आहे बरं काय. म्हणून आणि तिसऱ्याला रंग नाही ते वारा होय. असं आहे बघा, तुम्हाला जमना आता. म्हणून मूर्खा कळल शानपण, अक्कल काय शिकवावं दुसऱ्यानं. अक्कल काय शिकवावं दुसऱ्यानं? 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 मूर्खा, अक्कल काय शिकवावं दुसऱ्यानं? अक्कल काय शिकवावं दुसऱ्यानं? हो. मूर्खा कळलं शानपण, अरे अक्कल काय शिकवावं रे दुसऱ्यानं. अरे तुझ्यासारखे मूर्ख मी शाने करून सोडिले.
त्याच्यासारखे.
याच्यासारखे लई शाने झाले.
माऊली, माऊली कुठे गेल्या? ओय माऊली.
ऐका ऐका, नामदेव शिंदे, नामदेव शिंदे यांच्यातर्फे 51 रुपयाची भेट पडले तरी पाठवलेल्या भेटीबद्दल आमची संत सदबा महाराज भजनी मंडळ मौजे कार्ला त्यांच्या मनापासून आभारी आहेत. धन्यवाद, धन्यवाद.